चातुर्मासामध्ये श्री शिवशंकर कुठून चालवतात ब्रह्मांड, म्हणजे ब्रह्मांडाचं व्याप हे सगळं कुठून बघत असतात? कारण श्रीहरी विष्णू हे त्यावेळेस निद्रा अवस्थेमध्ये असतात. तर श्रीहरी विष्णू हे निद्रा करायला कुठे गेलेले असतात याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर सर्वसाधारणपणे देवशयनी एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे निद्रा करण्यासाठी, तर देवशयनी एकादशीपासून श्रीहरी विष्णू हे क्षीरसागरामध्ये शयन करण्यासाठी म्हणजे निद्रा करण्यासाठी म्हणून जात असतात आणि त्यावेळेस श्री शिवशंकर हे ब्रह्मांडाचा कारभार पाहत असतात. तर ते कुठून पाहतात, पृथ्वीवर ते आलेले असतात आणि ते कुठून पाहतात याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. एकीकडे महाराष्ट्रात आषाढी एकादशी भक्तिभावात साजरी करण्यात आलेली आहे आणि त्याच वेळेस आता भक्तांना दर्शन दिल्यानंतर देव योग निद्रेसाठी जाणार आहेत. श्रीहरी विष्णूसह अन्य देव देवशयनी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत, तर देवशयनी एकादशी म्हणजे आषाढी एकादशी आणि कार्तिक एकादशीला देव उठणी एकादशी म्हणतात आणि ह्या सगळ्या काळाला 4 महिन्याला चातुर्मास असे म्हणतात. ह्या चातुर्मासामध्ये श्रीहरी विष्णू निद्रा करण्यासाठी जात असतात आणि शिवशंकर हे सर्व पृथ्वीचा कारभार पाहत असतात. ते कुठून पाहतात याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. श्रीहरी विष्णू योग निद्रा करण्यासाठी गेल्यानंतर या ब्रह्मांडाचा गाडा हाकण्याची जबाबदारी सर्वव्यापी श्री भगवान शिवशंकर यांच्याकडे येतो. शिवचातुर्मास 4 महिने ह्या चातुर्मासामध्ये जात असतात आणि श्री शिवशंकर हा सगळ्या ब्रह्मांडाचा कारभार पाहत असतात. अशा या सृष्टीचे पालक असणार आहेत. या 5 महिन्याच्या काळात कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य म्हणजेच लग्न, मुंज, गृहप्रवेश आदी करणं हे हिंदू धर्मामध्ये वर्ज्य करण्यात आलेलं आहे. त्यामुळे सर्व शुभ कार्य हे देवशयनीला थांबतं आणि देव उठणी एकादशीपासून पुन्हा हे सर्व शुभ कार्य करण्याची पद्धत, प्रथा ही पूर्वीपासून आहे. मात्र देवांचे देव महादेव या काळात ब्रह्मांडाचा कारभार कुठून चालवतात आणि श्रीहरी विष्णू हे 4 महिने विश्रांतीसाठी कुठे कुठे जातात असा प्रश्न आपल्याला पडल्याशिवाय राहणार नाही. तर भगवान शिवशंकर हा कारभार, ब्रह्मांडाचा कारभार हा कुठून चालवतात? खरं तर चातुर्मासात 4 महिने भगवान श्रीहरी विष्णू हे झोपी जातात आणि 4 महिने विश्रांती मिळवतात. तर महादेवांना हे 4 महिने जगाचा कारभार चालवावा लागतो. अशाच या काळात भगवान शिवशंकर पृथ्वीवर निवास करण्यासाठी येत असतात, जगाचे पालन करतात. श्रावण महिना हा महादेवांचा, शंकरांचा महिना आहे आणि चातुर्मासातील पहिला महिना आहे असे मानतात की याच काळात शिवशंकर कैलासातून खाली येतात आणि उत्तराखंडामधील हरिद्वारजवळील कंखल नावाच्या ठिकाणी आपल्या कुटुंबासह राहत असतात. श्रावणात भोलेनाथ आपल्या सासरच्या घरी म्हणजे कंखल, कंखल हे सासरवाडी आहे त्यांची, आणि हरिद्वार येथे दक्षेश्वर महादेवाच्या नावाने वास्तव्य करत असतात. सृष्टी चालवताना चालवताना ते कंखल ह्या ठिकाणावरून, हरिद्वारजवळील कंखल ही त्यांची सासरवाडी आहे आणि तिथून हे सगळे शिवशंकर हे सृष्टीचा कारभार पाहत असतात. तर श्रीहरी विष्णू हे कुठे विश्रांतीसाठी जातात? तर देवशयनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू हे क्षीरसागरामध्ये योग निद्रेसाठी जातात आणि या दिवसापासूनच 4 महिन्याच्या तपश्चर्याचा काळ सुरू होतो, त्याला चातुर्मास असे म्हणतात. या काळात श्रीहरी विष्णू पाताळाचा राजा बळीच्या घरी 4 महिने वास्तव्य करतात असे सांगितले जाते. बळीच्या घरी श्रीहरी विष्णू का घेतात विश्रांती? तर बळी म्हणजे कोण? बळीराजा हा अत्यंत कर्तव्यदक्ष आणि प्रजेचा हित जाणणारा राजा होता. मात्र तो महापराक्रमी होता. त्याने संपूर्ण पृथ्वी आपल्या पराक्रमाने जिंकली होती आणि त्यानंतर त्याने देवावर चढाई करून त्यांना पाताळात बंदी बनवलं होतं. तेव्हा देवानी श्रीहरी विष्णूंचा धावा केला होता आणि श्रीहरी विष्णूंनी वामन रूप घेऊन बळीकडून 3 पावलं भूमीचं दान मागितलं होतं आणि बळीराजा अत्यंत उदार होता. त्यानं तथास्तु असं म्हणतात श्रीहरी विष्णूंनी पहिल्या पावलात पृथ्वी, दुसऱ्या पावलात आकाश आणि तिसऱ्या पावलात कुठे ठेवू असा प्रश्न करताच बळीने ते पाऊल माझ्या डोक्यावर ठेव असे श्रीहरी विष्णूंना सांगितलेलं आहे. आणि तिसरं पाऊल डोक्यावर पडताच बळीराजा हा पाताळात गेलेला आहे आणि त्यांची भक्ती आणि उदारता पाहून श्रीहरी विष्णू त्यांच्यावर प्रसन्न झाले होते आणि त्यामुळे श्रीहरी विष्णू पाताळी बळींच्या घरी विश्रांती घेण्यास जात असतात. हे 4 महिने ते श्रीहरी विष्णू बळीच्या घरामध्ये जाऊन विश्रांती घेत असतात असं सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे ह्या आषाढी एकादशीपासून ते कार्तिक एकादशीपर्यंत जो 4 महिन्याचा काळ आहे त्याला चातुर्मास म्हणतात. आणि आषाढी एकादशी ते कार्तिक एकादशी या काळामध्ये श्री हरी विष्णू निद्रा करायला गेल्यानंतर श्री शिवशंकर हा सृष्टीचा कारभार पाहत असतात. म्हणून आपण श्रावणी सोमवार म्हणजे श्रावणामध्ये श्री शिवशंकरांची आपण भक्ती पूजा मोठ्या श्रद्धेने करतो आणि त्या शिवशंकरांना आपण प्रसन्न करून घ्यायचं असतं, कारण सृष्टीचा कारभार आता तेच पाहत असतात. त्यामुळं शिवशंकरांची भक्ती ही श्रावण महिन्यात केली जाते आणि शिवशंकरांना प्रसन्न केलं जातं. अशा प्रकारे ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमः शिवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.